जय शिवराय मित्रांनो. PM किसानच्या धर्तीवर नमो योजना ही चालू करण्यात आली होती. ज्या प्रकारे शेतकऱ्यांना प्रतिवर्षी 6,000 रुपये मानधन PM किसानच्या योजनेअंतर्गत दिले जात होतं, त्याचप्रकारे नमो योजनेचे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपये प्रतिवर्षी हे जमा केले जात होते. आतापर्यंत 2 हप्त्याचं 3 हप्त्याचं वितरण करण्यात आलं. 2 हप्ते हे इलेक्शनच्या पूर्वीच लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर एकत्र जमा करण्यात आले होते. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती की चौथ्या हप्त्याचं वितरण हे कधी केलं जाणार आहे, नमो योजना ही चालू आहे की बंद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, नमो योजना ही चालू आहे, बंद करण्यात आली नाही. आता चौथ्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी जमा केले जाणार आहे, कोणत्या तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहेत, नवीन शेतकरी यामध्ये किती पात्र करण्यात आलेली आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्की चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, ज्या प्रकारे आपल्याला PM किसानचे प्रतिवर्षी 6,000 रुपये मानधन दिले जाते, त्याचप्रकारे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रतिवर्षी नमो योजनेचे सुद्धा 6,000 रुपये दिले जाणार आहे. त्यासाठी 30 मे 2023 रोजी या योजनेला मंजुरी देण्यात आली होती, म्हणजे नमो योजना ही चालू करण्यात आली होती. तर मित्रांनो, 28 फेब्रुवारी 2024 रोजी लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचं एक वितरण हे एकत्र करण्यात आलं होतं, म्हणजे 2 हप्ते हे जमा करण्यात आले होते. आता बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडला की चौथा आणि पाचवा हप्ता एकत्र जमा केला जाणार आहे का, या संदर्भात सुद्धा आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, 3 हप्त्याचं वितरण एकत्र करण्यात आलं होतं. 5,304 कोटी 95 लाखाचे निधी शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर 3 हप्ते एकत्र जमा करण्यात आले होते. तर मित्रांनो 13 ऑगस्ट 2024 पूर्वी पर्यंत 91.93 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते. ज्या प्रकारे PM किसान योजना आहे, त्याचप्रकारे नमो योजनेचे सुद्धा शेतकरी या दोन्ही योजनेअंतर्गत पात्र करण्यात आले होते. म्हणजे 91,44,447 शेतकरी या योजनेअंतर्गत पात्र करण्यात आले होते आणि तोच डाटा कृषी विभागाच्या माध्यमातून नमो योजनेसाठी वापरण्यात आलेला आहे आणि ते शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते. म्हणजे PM किसानचे जे शेतकरी आहेत ते शेतकरी नमो योजनेसाठी सुद्धा पात्र करण्यात आले होते. तर मित्रांनो, 9,90,88,042 शेतकरी PM किसान नमो योजनेच्या चौथ्या हप्त्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे आणि त्याचं वितरणसुद्धा आता केलं जाणार आहे. तर मित्रांनो, चौथा आणि पाचवा हप्ता हे एकत्र जमा केला जाणार नाही, फक्त चौथ्या हप्त्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. शुक्रवारपर्यंत ही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. मित्रांनो, राज्य मंत्रालयाच्या माध्यमातून, वित्त मंत्रालयाच्या माध्यमातून याला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि चौथ्या हप्त्याचं हे वितरण केलं जाणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर. येत्या शुक्रवारपर्यंत हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. ज्या प्रकारे शेतकऱ्यांच्या माध्यमातून eKYC करण्यात आल्या होत्या, कृषी विभागाच्या माध्यमातून जो डाटा उपलब्ध करून देण्यात आला होता, PM किसानचे 17-16 हप्त्याचं आतापर्यंत वितरण केलेल्या शेतकऱ्यांसाठी या शेतकऱ्यांच्या खात्यावर चौथ्या हप्त्याचं सुद्धा वितरण केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे चौथ्या हप्त्याचे पैसे येत्या शुक्रवारपर्यंत हे पैसे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जॉईन व्हा आणि व्हिडिओ शेअर करा. तर जय शिवराय मित्रांनो.